बाबासाहेब म्हणतात की तुमच्या मुलींना खंबीरपणे उभे राहण्यास शिकवा, कधीही त्यांना अनादर सहन करू देऊ नका. Equal rights he talks about. तर तशाच प्रकारे आपण पुन्हा एकदा लीला पवार मॅडमला मी विनंती करते की तुम्ही स्टेजवर या आणि त्या सुद्धा महिला सक्षमीकरणापर्यंत आपल्याला बोलणार आहेत. लीला पवार हिरानंदानी इस्टेट इथे राहतात, सु-, सुमित्रा बचत गट तसेच ते Buddhist society welfare association ब्रह्मांड याच्या कार्यकारिणी आहेत, समण संघाच्या सभासद आहेत. The Buddhist Society of India followed by doctor Rajratna Ambedkar यांच्या ते ठाणे मुख्य संघटक आहेत. त्यांना मी विनंती करते की तुम्ही स-, थोडं मार्गदर्शन महिला सक्षमीकरणापर्यंत करा. Thank you.
सर्वांना विनंती आहे, खुर्च्या आहेत, बॅलन्स खुर्च्या आहेत, कृपया खुर्च्या घेऊन बसा.
हॅलो, जय भीम, जय भीम, जय भीम. नमो बुद्धाय, नमो बुद्धाय, जय संविधान. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, माता रमाईचा, माता सावित्रीचा, माता भीमाईचा, माता महात्मा ज्योतिबा फुलेंचा. धन्यवाद. जय भीम. पुन्हा एकदा मी माझा परिचय करून देते. इथल्या बऱ्याच महिला वर्ग मला चांगल्या प्रकारे ओळखतात, तरी सुद्धा मी नव्याने परिचय करून देते. मी आयुष्यमती लीलावती दिलीप पवार, ठाणे हिरानंदानी इस्टेट येथे राहते, पाटलीपाडा. गेले पंचवीस वर्ष माझं ठाण्यामध्ये वास्तव्य आहे. सामाजिक कार्यकरण माझं गेले पंचवीस वर्षापासून इथे आल्यापासून आहे. अनेक छोट्या मोठ्या घटनांपर्यंत, वंचित लोकांपर्यंत पोहोचून सामाजिक कार्य समजावून सांगणे आणि महिलांना उद्देश करून त्यांच्या जाणीवा दाखवून देणे हे माझं कार्य आहे. आणि मी स्वतःला माझ्या बाबांमुळे आणि माझ्या रामा रमाईमुळे मी स्वतःला धन्य समजते. यात मी स्वतःला स्वाभिमानी समजते आणि यात मी स्वतःला स्वतः गर्व महसूस करते की ज्या बाबांनी, ज्या माईनी चार मुलं मातीत घालून आम्हा दुबळ्या लोकांना इथपर्यंत पोहोचवलं, गळ्यातलं गाडगं आणि कमरेचा झाडू त्यांच्यामुळे सुटला आणि म्हणूनच आम्ही इथपर्यंत आलो. पण तरी सुद्धा काही लोक अभ्यास करत नाही, धम्मापर्यंत पोचत नाहीत. त्यांनी धम्मापर्यंत पोचलं पाहिजे, धम्माचा अभ्यास केला पाहिजे. आणि जर धम्मापर्यंत तुम्ही पोचला नाही, तुम्ही काही वाचलं नाही, वाचाल तर वाचाल, नाही वाचलं तर मागचे दिवस पुन्हा येतील याची जाणीव असू द्या.
Hello hello hello
नाही नाही थोडं थांबा, थांबा, मला ते उद्दिष्ट सोड.
आठ
समृद्धी बहुउद्देशीय सामाजिक संस्था यांचा आज नववा वर्धापन दिन आहे. त्या महिला महिला दिनाची नाही, थोडं दहा मिनिटं पाच मिनिटं लागतील मला, मी वेळ घेणार आहे आणि आज गरज आहे माझी इथे बोलण्याची.
बोला, बर, बोला बोला बोला.
महिला दिनाच्या औचित्यावर सक्षमीकरणावर भर महिलांचे स्वावलंबन या विषयावर आपण बोलणार आहोत. महाकारुणी भगवान गौतम बुद्ध, डॉक्टर विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला अभिवादन. आज आपण महिला सक्षमीकरण व स्वावलंबन या विषयावर बोलणार आहोत. आधुनिक काळात, माझा आवाज येतोय का? आधुनिक काळात आधुनिक काळात महिला सक्षमीकरण सकारात्मक दृष्टिकोनातून पाहिले जात असे, विकासाच्या संधी उपलब्ध करून देत असत. पुरस्कार करणारी स्त्री पुरुष समानतेवर आधारित नवीन व्यवस्था निर्मितीचे उद्दिष्ट ठेवणारी एक प्रक्रिया आहे. या प्रक्रियेमध्ये शरीरा स्त्रियांना शारीरिक, मानसिक, बौद्धिक विकास साधून स्त्रियांना जीवनाचा सामाजिक, आर्थिक, राजकीय, सांस्कृतिक क्षेत्रामध्ये बरोबरीने समान हक्क देण्याचे काम ही संस्था करत असते. छत्रपती शिवाजी महाराजांनी अनादी काळापासून स्त्रियांना अना वागणूक दिली, त्यांचा उत्कर्ष व्हावा म्हणून त्यांनी भूमिका निर्माण केली.
भगवान कराळे साहेब कुठे आहेत? स्टेज कडे या. भगवान कराळे.
आणि या आजच्या सक्षमीकरणातून सांगायचा उद्देश असा आहे की महिलांना स्वतःच्या हक्काबद्दल जागृत करणे, सक्षम बनविणे, त्यांना समाजाच्या भूमिकेत सक्रिय करणे, महिलांना शिक्षण, आरोग्य, आर्थिक आणि सामाजिक न्याय मिळवून देणे, समानता, आर्थिक विकास, सामाजिक बदल घडविणे, हे सर्व महिलांना बनवून त्यांना सक्षम करणे हा एक उद्देश आहे. थोडक्यात सांगतो. स्त्रीमध्ये शालीनता, नवीनता, बचत वृत्ती, समृद्धी निसर्गतः गुण असतात. आणि बघा हे सर्व गुण आता मी थोडक्यातच आवरून घेतलेले आहे.
हॅलो.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्त्रियांवर खूप मोठे उपकार केले. हिंदू कोड बिल लिहून स्त्रियांना स्वातंत्र्याचा, समानतेचा हक्काची जाणीव दिली आणि केवळ आज आणि आज आपण त्यांच्यामुळे आज खुर्चीवर बसलेलो आहोत. सावित्रीबाई नसती तर आपल्याला शिक्षण मिळाले नसते आणि रमाई नसती तर आपल्याला आपल्या अंगावर अशा भरजरी साड्या नसता. एवढंच मी बोलून आपण आपल्या अस्मितेला जागरूक व्हावं ही विनंती. धन्यवाद.